स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar यांचं निधन झालंय. त्यांच्या जाण्याने संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. 16 ऑगस्ट रोजी पुण्यात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तसेच जुई गडकरीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत पूर्णा आजीसाठी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ती म्हणाली, तिची आणि माझी पहिली भेट 2010मध्ये बाजीराव मस्तानी या मालिकेच्या सेटवर झाली. आम्ही एकाच मेकअप रूममध्ये बसायचो. तिची काम करण्याची पद्धत बघून मी हुरळून गेले. मग 2022 साली ठरलं तर मगला पुन्हा आम्ही भेटलो. आधी अहो ज्योतिताई, मग अगं ज्योतिताई, मग पूर्णा आजी, मग फक्त आजी आणि नंतर माझी म्हातारी अशी आमची मैत्री वाढली होती. म्हातारीला सगळ्याचीच आवड. माझ्या वयाच्या मुलींनाही लाजवेल अशी छान नट्टापट्टा करायची. छान साड्या, दागिने, नवनवीन कॉस्मॅटिक्स अशा सगळ्याची तिला खूप आवड होती. मला मुळात आजी आजोबा खूप आवडतात. माझी आजी 2015 साली गेली, पण त्यानंतर मला माझ्या म्हातारीत माझी आजी पुन्हा भेटली. तशीच गोड गुबगुबीत, तिच्या स्पर्शात एक वेगळीच ऊब लागायची. ती प्रेमाने मला आलं माझं मांजराचं पिल्लू असं म्हणायची. असं म्हणत जुईने त्यांच्या अनेक आठवणी सांगितल्या. पुढे ती म्हणाली, आज तिला स्मशानात असं शांत झोपलेलं बघून खूप त्रास झाला. एका क्षणात सगळं शांत झालं होतं. कधी कधी रक्ताची नसली तरी अशी नाती असतात जी खूप आनंदही देतात आणि त्रासही. आज तुझी उणीव कायम भासत राहील. तू परत येते सांगून परत आलीच नाहीस. आता तरी पंडितांबरोबर शांत सुखी राहा. अशी भावूक पोस्ट करत जुई गडकरीने पूर्णा आजीला श्रद्धांजली वाहिली आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.